आधार बहुउद्देशीय संस्था, रुक्मिणीनगर, AMARAVATI यांच्या वतीने दरवर्षी माणुसकीची भिंत या सामाजिक उपक्रमाद्वारे गरजू व्यक्तींना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात येते. या भिंतीद्वारे नागरिकांकडून चांगल्या स्थितीतील जुने कपडे, चादरी, पुस्तके आणि इतर वस्तू गोळा करून अनाथाश्रम, वृद्धाश्रम तसेच बसस्थानक, रेल्वे स्टेशन अशा ठिकाणी गरजूंपर्यंत पोहोचविण्यात येतात. ज्यांना हवे त्यांनी घ्यावे या संकल्पनेवर आधारित हा उपक्रम गेली 10 वर्षे यशस्वीपणे राबविला जातोय. समाजातील अनेक नागरिक यामध्ये वस्तुदान करून आपला मोलाचा सहभाग देतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही माणुसकीची भिंत हा उपक्रम दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी AMARAVATI बसस्थानकावर पार पडलाय. या उपक्रमातून अनेक गरजू व निराधार व्यक्तींना वस्तूंचा लाभ मिळालाय. इंटक पतसंस्था, महाराष्ट्र राज्य वीज मंडळ, नमुना गल्ली, AMARAVATI यांच्या या कार्याकरिता विशेष सहकार्य लाभलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष विलास पवार तसेच पियुष जाजू, माधुरी धर्माळे, रीना पवार, प्रियंका बहादूरपुरे, अश्विनी डहाके, वैशाली पवार, रवी राजपूत, पूजा मानकर, वैष्णवी जोशी, शेखर वाकोडे, प्रणाली सचिन गोटे आणि इतर सदस्यांनी मोलाचं योगदान दिलंय. या उपक्रमातून समाजात माणुसकीचे संदेश पसरविण्याचं कार्य आधार बहुउद्देशीय संस्था सातत्याने करीत आहे.
नमस्कार. हे आमचं आधार माणुसकीची भिंत अंतर्गत आम्ही जेवढे इथे कार्यकर्ते दिसत आहे, हे सर्वजण आम्ही एक 8 ते 10 वर्षापासून हे कार्य करत आहे. जे लोकांना नको आहे ते द्या आणि हवं आहे ते घेऊन जा, अशा प्रकारचा आमचा उपक्रम असतो. या माणुसकीच्या भिंत अंतर्गत आम्ही अनेक उपक्रम राबवतो, वृद्धाश्रम, अनाथाश्रम आणि शाळाबाह्य मुलांसाठी, मतिमंद मुलांसाठी सुद्धा. आणि हे कपडे जे आम्ही ज्यांना म्हणजे गरजूंना पाहिजे असेल त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवतो. असा दरवर्षी आम्ही रेल्वे स्टेशन, बस स्टँड अशा ठिकाणी स्टॉल लावतो. आमचे जे अध्यक्ष आहे विलासभाऊ पवार, आमच्यामध्ये पियुष जाजू, अश्विनी डहाके, मी स्वतः माधुरी धर्माळे, रीना पवार आणि आमचे अजूनही बाकी कार्यकर्ते आहे जे आम्हाला नेहमी मदत करतात. आणि काही असे लोक पण आहे जे इथे उपस्थित नाही आहे, पण ते आम्हाला अप्रत्यक्षरित्या नेहमी आम्हाला मदत करतात. आणि आमचं हे जे आमचं माणुसकीच्या भिंत अंतर्गत जे कार्य आहे हे आमचं नेहमी सक्सेस होते. त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
Bureau report, RCN news.